मित्रांनो, आता 11 वाजलेत. हरणाला बांधलं इथं डाळिंबाच्या सावलीला. त्याला सकाळीच इकडं बांधलं होतं, आता तो डाळिंबा सावलीला बांधलेला आहे. आणि बैल पण आपल्या डाळिंबातच आहेत. आज आहे ना, आज काल काढली होती सोयाबीन, तर ती काल काढलेली सोयाबीन आज सकाळ सकाळीच वाहिली, सोयाबीन वाहिली. हरणाला आणि बैलांना इकडं डाळिंबात आणून बांधलं होतं. आणि जे सोयाबीनचा बांध होता ना, तर तिथं आपले गावरान जनावरं बांधले आहेत चरायला. गावरान जनावर आज चरायला बाहेर नाही जाणार, इथेच बांधले, सोयाबीनच्या शेतात बांधलेत. आणि सकाळी तर सोयाबीन वाहिलेली, काल काढलेली सोयाबीन. आज आम्हाला माझ्या चुलत भाऊनी भुसकट दिलं आहे आपल्याला सोयाबीनचं. त्याची सोयाबीन काढून मळून झाली तर ते भुसकट आपल्याला आणायचे जनावरांसाठी. तर ते सोयाबीनचं भुसकट आणणार आहेत मीन पप्पा, आणि आईन भैया आपली घरची सोयाबीन काढणार आहेत. त्याच्यामुळे बैलांना सकाळीच बांधलेलं होतं इकडे चरायला. एक्स्ट्रा दावे लावले होते ह्यांना जास्तीचे. पलीकडे चिमणे आणि इथं सर्जे. आता बैलांना पाणी पाजतो आणि घेऊन जातो भुसकट आणायला. पप्पा आणि मी जातो. दोन्ही बैलांना एक्स्ट्रा दावे लावले होते. ते बघा तिथं चिमण्या इकडं इकडं असं दावं बांधलंय. फार इकडनं ह्या झाडापासून इकडे येऊन इकडं बांधलंय. लय लांबून बांधले होते. चल चिमणे. फुरकी. सरजी. इथं आलो भुसकट न्यायला. हे भुसकट घेऊन जायचंय. भुसकट भरलं होतं इकडं भोतामध्ये, पण लगेच पाऊस आला, ते मग परत झाकलं होतं. ताडपत्री पण सोबत आणली होती. तो लिंब आहे ना, त्याच्या पलीकडं आपलं काटवांतलं शेत आहे. ती बिल्डिंग आहे ना, ते आपल्या शेजाऱ्यांची बिल्डिंग आहे. इथं आलो होतो काटवांतल्या शेतापाशी भुसकट न्यायला. तर एवढं भुसकट आहे. अगोदर भरलं, नंतर पावसाचा अंदाज दिसला तर मग झाकून ठेवलं होतं. साईडचं भिजले थोडं, एवढं झाकून ठेवलं होतं. चला आता ह्यालाच घेऊन जातो घरी. भुसकट चांगलं आहे, म्हणजे क्रश झालेलं आहे चांगलं. टर्फल पण आणि सोयाबीनचं झाड पण. सोयाबीनचं भुसकट आहे. आपलं घरचं पण लय मोठं भुसकट निघाल, पण तोपर्यंत हे पण भेटले ना, तर ह्याला पण साठवून ठेवू आपण शेडमध्ये. चला आता बैलगाडी भरून घेत होतो आम्ही. पाणी साचले, आत्ता थोडा पाऊस येऊन गेला ना दुपारी. इकडं आपली ही सोयाबीन आहे, समोर दिसते नाही, आता काढायला आली, पण पाऊस आल्यामुळं आता काढायची बंद केली आईने आणि भैयानी. दोघं सुरुवात केली होती काढायला, पण सुरुवात केली आणि पाऊस आला, त्याच्यामुळं आता उद्याच्याला काढता येईल. आज भुसकट व्हायचं होईल ना, तर उद्याच्याला मी, भैया, आई, पप्पा सगळे काढू सोयाबीन. चरायला गाय आल्या नाही तिकडं, पण चरायला आहे बरं का, आणखीन इकडं चरायला आहे हिरवं.
आणि अशीच आपली सगळी सोयाबीन आली काढायला, खालची पण. मी लई दिवस झाले इकडं आलोच नव्हतो, पोळ्यापासून इकडं आलो नव्हतो. सोयाबीन सगळी आली काढायला. आम्ही भुसकाटाची एक खेप केली, आता दुसऱ्या खेपीसाठी आलोत. तर आता पाऊस आलाय ना, मग त्याच्यामुळे आता आईला पण घेऊन आलो. सोयाबीन काढायची तर बंद आहे, मग आईला पण आणलं इकडं भरायला. हे बघा, आपण मी हे आपलं शेत आहे ना सोयाबीनचं, मी इथं थांबलोय. तर ते बघा तिथं आपले बैल दिसतात ना समोर, पांढरे बैलगाडी उभी, तर तिथं आपण भरतोय भुसकट. एवढं जवळ आहे आपल्या शेतापासून. तर बैलगाडी सोडून घेतो आणि इकडं आई पप्पा भरतात भुसकट. भुसकट झाकून ठेवलं होतं म्हणजे चांगलं क्रश झालेलं आहे ना, आणि जनावर खातील पण. फक्त नुसतं भुसकटच नाही टाकायचं, एक टाईम नेपियर टाकायचा, एक टाईम भुसकट, किंवा दोन्ही मिक्स टाकायचं. कारण आहे ना जनावर लय आहेत ना, त्याच्यामुळे भुसकट न्यावं लागतं. आणि ज्यांचं भुसकट आहे ना त्यांना जनावरं थोडे आहेत ना, त्याच्यामुळे ते जास्त करून भुसकट टाकत नाहीत. पण आपल्याकडे जनावर लय मोठे आहेत, त्याच्यामुळे आपल्याला लागतं भुसकट. तर दोन खेप आणल्यात ना, तर एवढं भुसकट साचले. एवढं समोर दिसतं ना, हे भुसकट आहे. आणखीन एक खेप भरेल तिथं, म्हणजे ह्याच्या अर्ध्याने भुसकट आणखीन येईल इथं. तर भुसकटाची तिसरी खेप पण खाली केली आणि आलो आपल्या मोसंब्याच्या शेतात. इथं गवत कट केलेलं आहे नेपियरचं. तर आता गवत भरतो बैलगाडीत. उशीर तर लयच झालेला आहे, मगाच आलो होतो घरी, पण भुसकट गाडीतलं खाली करत होतो शेडमध्ये, उशीर झाला. आता जस्ट हे घेऊन जायचं, बैलांना पाणी पाजायचं आणि जागेवर बांधायचं. बैलांना इथं कुठे ठेवली होती खायला, खाल्ले नाही पूर्ण त्यांनी. दिवसभर गवत खाल्ले ना त्यांनी, कुट्टी पूर्ण खाल्ली नाही त्यांनी. इकडं सर्जा आज एका साईडने बांधला फक्त अलीकडून, पण रोज दोन दाव्याने बांधलेला असतो ना, आज इकडं इकडच्या बाजूने उजव्या बाजूने नाही बांधला, एका साईडने बांधलाय. चिमण्याने कुट्टी सांडली इकडं, खाल्लंय त्याचं पोट भरलंय, कुट्टी सांडली त्यांनी. पण आता मी व्यवस्थित करून घेतो कुट्टीला, ही भरून घेतो परत ह्याच्यात. त्याला इकडं गाया खाऊन द्यायच्या नाहीत ना, म्हणून इकडं ठेवलं होतं, पण नाही नीट खातो. सांडली कुट्टी.